Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, होळी दिवशीचा व्लॉग आहे, टाकायला उशीर झाला. तर इकडे मी ऑइल पुलिंग करत होते, कारण वर्कआउट केलं आणि त्यानंतर मी ऑइल पुलिंग करत करतच मी अंथरुणं वगैरे काढत होते, कारण आवरायचं होतं भरभर, कामावरती पण जायचं होतं लवकर. तर ऑइल पुलिंग का करते मला भरपूर जण विचारते, तर मी त्याच्याबद्दल सविस्तर व्लॉग टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्हाला डिटेल्स भेटतील किंवा तुम्ही यूट्यूबवरती जरी सर्च केलं तरीसुद्धा तुम्हाला भरपूर व्लॉग भेटतील, माझ्यापेक्षा चांगली माहिती दिलेलं. पण चांगलं असतं, तुम्ही पण करत जा. पाच मिनिट, पाच ते दहा ते पंधरा, जास्तीत जास्त पंधरा मिनिट करायचं असतं. मी आणि मी पण आता काम करत करतच करते. अगोदर घरी होती त्यावेळेस निवांत मोबाईल बघत बघत करायचे, पण आता कामावरती जायचं असतं त्यामुळं काम करत करत करते, बसत नाही, कारण त्या पंधरा मिनिटात माझं भरपूर काम होतं त्यामुळं. तर इकडं गादी वगैरे क्लीन केली. तर मी आणि रोहित सेपरेट सेपरेट झोपतो, ते का ते तुम्हाला मी पुढल्या व्लॉगमध्ये नक्की सांगेन, पण आत्ता आवरते भरभर, कारण आत्ताच्या व्लॉगमध्ये नाही सांगणार मी, पुढल्या व्लॉगमध्ये सांगते. त्याशिवाय तुम्ही बघणार कसा माझा तो व्लॉग. खरा पॉईंट हा असतो सगळ्यांचाच. तर इकडं वर्कआउट केलेलं पण मी उचललं नव्हतं, मी ते काम झाल्यानंतरनेच का झाड झाडाच्या टायमिंगला सगळं व्यवस्थित लावून ठेवते. तर मॅट वगैरे मी मॅट आत्ता घेतली आहे, नाहीतर अगोदर बेडशीटवरतीच करायचे, पण आत्ता घेतलेली आहे मॅट. त्यानंतर इकडं पण भरपूर अशी कपडे होती, कारण मी घड्याच घातल्या नव्हत्या. मी असं आठवड्यातून एकदा सगळं व्यवस्थित टापटीप लावते आणि परत मी रोहित आहे तसं करतो, मग ते एकदम उचलायचं वेळ काढून. तर सगळं आवरलं आणि घरं झाडले, कारण मला संध्याकाळी येऊन फरशी वगैरे पुसायची होती, त्यामुळे आत्ता म्हटलं थोडंसं आवरावं आणि संध्याकाळी परत नाही. हे माझं नाकातलं, मी मला वाटतं आठवड्यात चार ते पाच मी नाकातली घेत असेल, आणि एक दिवस घातलं की लगेच ते हरवतं, एक दिवस घातलं, कारण ते फक्त पॉईंटचं आहे, त्याला काही स्क्रो वगैरे नाही आहे किंवा तार नाही आहे, नुसतं ते अडकवायचं असतं. आणि ती माझी नोजपिन प्रत्येक वेळेस हरवते माहिती आहे का, एकदा किंवा दोनदा घातली की हरवतेच. रोहित पण बोलतो मला सारखं, तुला महिन्यात ऐंशी नव्वद नोजपिन रा लागत असतील, आणि मला ब्लॅक अँड व्हाईटच जास्त आवडते. पण आता बघूया, डायरेक्ट सोन्याची करावी मला वाटते, म्हणजे हरवणार नाही. आणि इकडे रोहित झोपलेला होता, रोहित सेपरेट झोपतोय माझ्यापासून, तो माझ्यावरती चिडलाय का काय झालंय का मी भांडलोय हे तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन. त्यानंतर आणि इकडे गेल्या वर्षीच्या शेवया आहेत बरं का, म्हणजेच बोटवं थोडंसंच राहिलेलं, पण जरा त्याच्यामध्ये ना थो म्हणलं सुकायला टाकावं, कारण काहीतरी मला किडे दिसले छोटे छोटे, एकदम छोटंसं ते उडतात, ते भुंग असतील I think असं वाटलं मला, त्यामुळे म्हटलं जरा सुकायला टाकावं म्हणून मग सुकायला टाकलं, थोडंसंच राहिलं आहे, आता ते पाकडून ठेवायचं आहे. त्यानंतर मी कपडे धुतले, आज कपडे मी सकाळचेच धुतले होते, कारण वेळ होता माझ्याकडे थोडासा, त्यामुळं मग कपडे धुतले. आणि त्यानंतर मग इकडे नाश्त्याला केलाच पोहे, कारण माझं सॅलेड सगळं संपलेलं आहे, काकडी गाजर सगळंच संपलं आहे, त्यामुळे आता मला आणायचं आहे सॅलेड. तर तोपर्यंत म्हटलं मग पोहे खावत, कारण दुपारचं कसं होतं कामावरती कोण जेवतं कोण नाही ना, आता सीझन आहे त्यामुळे कस्टमर कधी पण येतात अचानक भयानक.
त्यामुळं मग कस्टमर जाईपर्यंत जेवता पण येत नाही. म्हणून मग म्हटलं की आपलं खाऊन जावं, नाही तर मग तसंच उपाशी राहावं लागतं. मला भूक कंट्रोल होत नाही अजिबात, मग माझी चिडचिड खूप होते. त्यामुळं इकडं मला भाजलं, खूप जोरात भाजलं होतं बाबा, लक्षातच नाही आलं की मी गरम तेल काढलेलं आहे ते. आणि त्यानंतर मी आवरलं आणि खाल्लं आणि कामावरती गेले. तर फ्रेंड्स, माझं आवरलं सगळं आणि साडेदहा वाजलेत, मला जायला उशीर झाला आहे. मी पार्किंगला आलेले आणि मी आता इथंच थांबते, कारण मी राकेशला बोलवलं आता न्यायला या म्हटलं, कारण लय उशीर झाला आहे. त्यामुळं मग आता चालले, त्यांनाच बोलवलं या म्हटलं आजच्या दिवस. रिक्वेस्ट करावी लागते असं, कारण रोहितला मस्ती आली आहे, येत नाही आहे, आताशी उठला आहे. मग म्हटलं नको त्याच्या मागं खळखळ घालायला, तो काय लवकर उठला नसता ना, आवरलं नसतं, तो लय आरामशीर करतो कामं. उशीर झाला तरी मला, त्यामुळं मग म्हटलं की नकोच त्याच्या भरोशा बसायला जाऊन. मला कसं काय आज उशीर झाला काय माहिती, मी ओव्हर थिंकिंगमध्ये होते आज, असं झालं, विचार करत करत कामं केली त्यामुळं. हे आहे आमचं अपार्टमेंट समर्थशील, आणि इकडे शेजारचं कोणाचं आहे काय माहीत नाही, कारण मी कोणासोबतच इथे ओळख नाही केलेली आहे, कारण मला आवडत नाही जास्त लोकांसोबत राहायला, मला एकटंच राहायला जास्त आवडतं. काय माहीत का पहिल्यापासूनच, पहिल्यापासून असं नाही, पण जशी जशी मोठी होत गेली तसं तसं मला एकटं राहायला जास्त आवडायला लागलं, त्यामुळं. समुद्र हे ह्यांचंच. हम्म? तर फ्रेंड्स, फायनली मी आता कामावरती पोहोचली. तर बघूया, बसते अगोदर दोन मिनिटं. हा, जीव भांड्यात पडतो मला, मोकळा श्वास कामावर पोचल्या पोचल्या. असं वाटतंय मला की मी छान दिसते आज, न इयरिंग्स काय न घालता पण, because of yoga. Skin केअरचं पण प्रोडक्ट आता हळूहळू मी घेणार आहे, अजून तरी काही घेतलेलं नाही आहे, पण नक्कीच घेणार आहे, पैसे येतील तसं.
बघी ते माकड त्या माणसाला कस्टमरला सोडलं तरी पण आलो.
नको ना रे आत्ता, थांब ना जरा.
हो हो सर सर
नको, थांब थांब. सांगा त्याला, त्याला सांगा. थांबा. तर फ्रेंड्स
अहो मॅडम पिवळा कलर लावा.
बघ ना, आता बस झालं. नको ना, माझा मोबाईल खराब खराब होईल. गप्पा जरा. अरे मला नको ना परत परत
लाल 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 बिल नको.
थोडा
सागऱ्याला म्हणा ना, सागऱ्या सागऱ्या ए, सागऱ्याला हो जरा.
केलं बरोबर ना कोणतरी थोडा लाव र.
ए, सर्वर आहे सर.
तर फ्रेंड्स आणि कलर. तर फ्रेंड्स आम्ही होळी खेळतोय आता, पावणे सहा झालेत. आहे ग, लईच घाण दिसते राव. आधीच दात माझे असले.
काय काय काय
पुसलंय कुठं सर? जरा परत लावून आपण
अहो यांनी पुसलं.
गेल्या वेळेस सारखं धिंगाण नाही पण गेल्या अरे
नाही त्यांच्याकडे.
आता कोण लाल बडक.
केसाव नकर नकर नकर. झालं का? झालं समाधान झालं. देवी दिसतीये मी.
अहो तुम्ही पुसताय काय दादा? तुम्ही जेवढ्या वेळेस पुसणार तेवढ्या वेळेस लावणार.
लाल कलर लावतोय मला हा सारखा. बघा बरं, मला पण कलर लावलं कसं वाटतंय का?
होय, कसं दिसतंय? हा व्हिडिओ मध्ये घ्या.
आई ग सर, मला दुसरा रंग लावा सर, वाजवायला लावा की.
ओय, तू सारखा सारखा कशाला फोन मला करतोस रे? ए ए व्हिडिओ कट कर माझ्या इथं कट कर. आणि काय तुझा संबंध आहे मला सारखा सारखा फोन करायचा? आणि या गीताने पुऱ्या महाराष्ट्राला वेध लावलेलं आहे. या गीताचा सीन आहे. <laughs> परत मला सारखा सारखा फोन करू नकोस. आणि पाखरा आजाद केलंय तुला, पाखरा आजाद केले तू तुझ्या जीवाला, मन लावलं होत तुझ्या मनाला, धोका दिला ग माझ्या जीवाला, सोडून गेली ग माझ्या जीवाला.
ऑफर दाखवायचं तुम्हाला थोडं.
मन लावलं होत तुझ्या मनाला, ए लाडकी आणि दिल बरा ग तू माझे दिल बरा, दिल बरा ग.
सेव्ह करा होता, सेव्ह करा गॅलरी.
ए दक्षिणी काय.